गटाकडे ज्यांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी प्रवेश करणार आहेत. त्यांचं स्वागत सन्माननीय प्रभाकर वारंग, माजी ग्रामपंचायत सदस्य.
राणे साहेबांचं थोडा वेळ झाला असेल तरी पण वेळात वेळ काढून साहेब आपण उपस्थित राहिला आणि आम्हाला सर्वांना घावणे ग्रामपंचायत सर्व सदस्य, सर्व घावणेवासियांना आपल्या पक्षात कुटुंबात सामील करून घेतल्याबद्दल सर्वांच्या वतीने आपले आभार मानतो. साहेब, 3 वाजता सर्व महिला बसलेल्या आहेत, तरी पण हे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यामुळे आपली वाट बघित 2 तास जरी तुम्ही थांबला तरी थांबू शकतात. त्यामुळे आपले विचार ऐकण्यासाठी सगळे आलेले आहेत. साहेब, मी साहेब गेली 15 वर्ष राजकारणामध्ये काम करतोय. ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, परत ग्रामपंचायत सदस्य. आबासाहेब मुन्नांच्या नेतृत्वाखाली मी काम करायला सुरुवात केली त्यावेळी काँग्रेस पक्षामध्ये. त्यानंतर साहेब आमचे काका जे प्रभाकर विभाग संघटक होते ते शिवसेना होते आणि मी काँग्रेसमध्ये काम करत होतो. आमच्या कुटुंबात एकत्र यावं म्हणून आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि कोरोना काळात किंवा इतर कामं केल्यानंतर मागच्या 2 वर्षापूर्वी आम्ही इलेक्शनमध्ये 25 वर्षानंतर शिवसेनेची एक हाती सत्ता साहेब ग्रामपंचायत आणली, पूर्ण सदस्यांनी सगळे. परंतु ग्रामपंचायत आणल्यानंतर किंवा घावणे गावाचा जो विस्तार बघता 4,000-4,500 लोकसंख्या असलेला आमचा गाव आहे, 12-11 ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच म्हणून 12 सदस्य आहेत. परंतु 2 वर्ष ग्रामपंचायत एखादी सत्ता आल्यानंतर सुद्धा त्या प्रमाणात घावणे गावाचा विकास व्हायला पाहिजे त्याप्रमाणे विकास झाला नाही. जे आमच्या गावाला साहेब 2-4 महसूल गाव आहे, 2 नद्या जोडलेले, 2 नद्या आहेत, त्यामुळे गाव 2 भागामध्ये विभागलेलं आहे. त्या ह्या ठिकाणी जे रामेश्वर मंदिर ब्रिज असेल किंवा आमचा बामणादी सडकमधला रस्ता असेल किंवा आता नांदेली गावनेरी ब्रिज असेल किंवा माऊली मंदिर ब्रिज असेल, ही जी मोठी प्रामुख्याने काम आहेत ती कामं करण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो असं आम्हाला वाटत होतो. तसेच आपलं नेतृत्व साहेब आम्हाला आधीपासून आवडत होतं, परंतु आता केंद्रात आपली सत्ता आहे. नारायण साहेबांचा आम्ही लहानपणापासून दबदबा बघितलेला आहे, प्रशासनावरती पकड बघितलेली आहे, त्यामुळे आपलं नेतृत्व कुठेतरी आम्हाला खुणावत होतं. मागच्या इलेक्शनमध्ये आपले काही पदाधिकारी आम्हाला साहेब भेटले की दिनेश तुझ्यासारखा कार्यकर्ता निलेश साहेबांच्या जर संपर्कात आला, अनेक पदाधिकारी मला सांगितलं, परंतु त्यावेळी आमची तयारी झाली होती, त्यामुळे आम्ही निलेश साहेब राणे साहेबांना मदत करू शकलो नाही. त्यानंतर आमचेच मित्र म्हणजे बरेच कार्यकर्त्यांनी मला साहेब सांगितलं आपल्याबद्दल, परंतु त्याचमध्ये आमचे दत्ता कुरवकर जो आपला खास मित्र आहे, जिल्हा बँक आपला शाखा आपला व्यवस्थापक आहे, त्यांनी साहेब आपलं मला सांगितलं की साहेब दिनेश एवढा मोठा गाव आहे, एवढे थोडे कार्यकर्ते तुझ्याकडे आहे, एवढं तुझं काम आहे. आणि साहेब मी त्याने सांगितलं की तू जर निलेश साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं तर तुलाही वाव मिळेल आणि तुझ्या गावाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी कुठलाही वेळ लागणार नाही. राणे साहेब आता केंद्रात आहेत. त्यामुळे साहेब मी विचार केला आणि आपल्या नेतृत्वाखाली साहेब आज आम्ही सर्व गावावासियांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. साहेब मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु माझी मिसेस सरकारी नोकरी असल्यामुळे घरचं मला कुठलंही टेन्शन नाही. त्यामुळे सकाळी उठल्यापासून 24 तास मी ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध असतो.
आम्ही लोकांशी जोडलेलो असतो, त्यामुळे लोकांना वेळ देत असल्यामुळे लोक ही सर्व लोक माझ्याशी जोडलेली आहेत. 3 वाजल्यापासून साहेब सगळी बसलेली आहेत, कुठेही गेली नाही. आणि चतुर्थी सण आहे, तुम्हाला माहित आहे, सगळ्यांची घाई गडबड आहे, तरी पण लोक साहेब शांतपणे सांगितले, कारण माझ्यावर प्रेम आहे आणि हीच लोक सगळी आपल्या प्रेमापोटी आपल्यासोबत आलेली आहेत. साहेब मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु मी साहेब एवढंच सांगतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढंच पाहिजे, आपण विकासाच्या बाबतीत आपल्या कुठे आलीच मी आपल्या ब्रॉडकास्टला दोन्ही मुलाखत बघितल्या, आपले जे विचार आहेत ते खरोखर माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला भावले आहेत. आपले जे भविष्यात काही विचार आहेत ते जर आपल्या साहेब आमदार साहेब होणारच आहोत आणि ते आमदार आपण होणार, त्यामुळे आमचं कुठेतरी योगदान पाहिजे म्हणून आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. त्यामुळे साहेब आम्हाला आपलं नेतृत्व मान्य आहे, आपण जो काही विश्वास टाकाल की जे काही काम द्याल ते आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. साहेब फक्त एकच विनंती आहे की खेडेगावात काय प्रॉब्लेम साहेब होतो, त्या खेडेगावात आमच्या लाकूड व्यावसायिक असतील किंवा छोटे मोठे व्यापार व्यवसायिक असतील, त्याला कुठेतरी अधिकारी त्रास देतात किंवा काय होतात, त्यावेळी माझ्यासारख्या साहेब कार्यकर्त्यांनी आपल्याला फोन केल्यानंतर, कारण निलेश राणे साहेब नाव ऐकल्यानंतर कुठच्या अधिकारी एका मिनिटात त्या पदाधिकाऱ्यांची गाडी सोडून देतो हे मला माहिती आहे, कारण आपलं वर्तन प्रशासनावरती वर्तन मी बघितलेलं आहे. त्यामुळे मला साहेब एवढंच आहे की आमच्या कुठचाही कार्यकर्ता कधी अडकला तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याने फोन केल्यानंतर आपण उचलतात, मी काल 2 वेळा फोन केला उचलतात. असं नेतृत्व आम्हाला पाहिजे जे कधी 24 तास आमच्या संपर्कात असलं पाहिजे आणि लोकांसाठी 24 तास धावून येणारं आपलं व्यक्तित्व आहे, हे नेतृत्व आम्हाला साहेब पाहिजे म्हणून आम्ही आपल्यासोबत सगळेजण आलेलो आहोत. साहेब विकास आता त्याचप्रमाणे साहेब आपल्या महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या गावात साहेब 60 ते 70 बचत गट आहेत, म्हणजे 500 ते 600 महिला गटाशी जोडलेल्या आहेत आणि 4 प्रभाग संघ आमचे आहेत. त्यामुळे आपले राणे साहेबांचे किंवा आपल्या नीलमताई मॅडमांचे महिलांबद्दलचं प्रेम आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आपण आम्ही जागा उपलब्ध करून साहेब देऊ. त्यामुळे भविष्यात मी सगळे हे जे मागतोय साहेब ते आपण आमदार झाल्यानंतर मी फक्त आपल्याला आता आपण आलात आहात त्यामुळे आपल्याला कानावर घालतो की या महिलांची एक विनंती आहे, त्यांनी निवेदन पण तयार केलेलं आहे, आपल्याला देतील की त्यांना एक महिलांसाठी स्वतंत्र जागा आम्ही ग्रामपंचायतीमध्ये त्यांना उपलब्ध करून देतो जागा, परंतु त्यांना स्वतःची हक्काची जागा पाहिजे आहे, म्हणजे एक इमारत पाहिजे, ती आपण भविष्यात साहेब राणे साहेबांनी आपण द्यावी हे आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे हे सगळं मागण्यापूर्वी आपल्याला आम्ही आश्वासन साहेब देतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या गावामध्ये 2000 ते 2100 मतदान गावण्यामध्ये होणार आहे. कालच्या इलेक्शनला 1800 झालं, यावेळी 2000 ते 2100 काही नवीन मतदार जोडलेले आहेत आणि ह्या मतदानामध्ये साहेब 80% मतदान म्हणजे 1500 ते 1600 मतदान आपल्याला साहेब होईल असं आश्वासन या सर्व सर्वांच्या कार्यकर्त्यांना देतो. होणार की नाही असं साहेब आपल्याला मी आश्वासन देतो. आपण वेळात वेळ करून आमच्यासाठी आलात, आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. तसेच साहेब मी आनंद शिरोडकर साहेब तुमच्या आभार मानतो, बोलतो साहेब, कारण आपली आनंद साहेब आनंद आपली भेट घालून दिली. एका मी सांगितलं फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला भेट घालून दिली, आपले विचार मला सांगितले. आनंद साहेब, आनंद आणि माझे वडील एकत्र ST होते, आमचे संबंध होते, परंतु मी कुठेतरी लांब होतो, पण आनंद ओळख करून दिल्यानंतर आणि साहेब मी सगळ्या कार्यकर्त्यांनाही सांगतो, निलेश साहेबांची मी एक तासात चर्चा केली, परंतु जसे निलेश साहेब बाहेर कठोर वाटतात तसे आतमधून अजिबात नाही, खूप प्रेमळ साहेब आणि मृदू स्वभावाचे आहेत. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्व बघून साहेब भारावून गेलेलो आहे आणि यापुढे निष्ठावान कार्यकर्ता म्हणून भविष्यात राजकारणात आपल्यासोबत जी आपण जबाबदारी द्याल ती पार पाडेल असं मी आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचे, माझ्या मित्रमंडळांचे आभार व्यक्त करते. आपण एवढा वेळ काढून गणपती असून सुद्धा माझ्या शब्दाला लागून आलात आणि यापुढे आपल्याला निलेश साहेबांच्या पाठीमागे ठामपणे राहायचं असं आपल्याला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.